नमस्कार, आज मी तुम्हाला पावसाळ्यात मिळणारी भाजी आहे ना, ती मी तुम्हाला उन्हाळ्यातच बनवून दाखवणार आहे. तर चला बघूया कोणती भाजी आहे. हे बघा, हे आहे अळू, पातळ बनवायचं अळू आहे. हे वड्यांचं अळू नाही, हे पातळ फतफत करतात ते अळू आहे. ती मी पानं आणलीत आणि त्याचं मी आता मस्त असं पातळ अळू बनवणार. कवळी कवळी पानं आणलीत छोटी छोटी अशी. त्याच्यामध्ये टाकायसाठी लागतात काहीतरी कडधान्य लागतं टा टाकायला. तर त्यासाठी मी आज चवळीच्या शेंगा घेतल्यात, त्यातले मी दाणे काढणार आहे. आणि हे घेतले शेंगदाणे, मी थोडे पाण्यात भिजत टाकून ठेवलेत, ते पण आपल्याला लागणार आहेत भाजीमध्ये टाकायला. आणि या शेंगा या सोलून घेते. आता अळू पण मी स्वच्छ धुवून कापून घेते. भाजी थोडी भिजत ठेवते आणि त्याच्यामध्ये मीठ टाकून ठेवते पाच मिनटं. ही भाजी ना खूप टेस्टी असते, चविष्ट पण होते आणि याच्या ह्या भाजीमध्ये लोहाचं प्रमाण भरपूर असतं, त्याच्यामुळे ही भाजी पण कधीतरी खायची असते. पावसाळ्यात ही भाजी भरपूर मिळते, उन्हाळ्यात जरा कमी असते, पण ती पाण्याचं जर कुठेतरी हे असेल ना, पा पाणी मिळत असेल तर ही भाजी उगवते. या भाजीमध्ये ना काहीतरी कडधान्य टाकून बनवायची असते. तर वाटाणे असू दे, चणे असू दे, काळे वाटाणे असं भिजत घालून ते शिजवून घ्यायचे असतात आणि टाकायचे असतात भाजीमध्ये. तर मग मी हे चवळी टाकते. मला चवळीच्या शेंगा मी आणल्यात, तर मी चवळीच्या शेंगा टाकते, चवळ चवळीचे दाणे काढून टाकते. असा हा देठ असतो ना, तो थोडासा त्याला धागा असतो, तो काढून घ्यायचा. आणि मी छोटी पानं घेतलीत, म्हणजे एकदम कवळी आहेत. अशी पानं जुडी करून घ्यायची आणि याची कापून घ्यायची, बारीक कापून घ्यायचं, अशी कापून घ्यायची बारीक, शिजतात चांगली. भाजी कापून घेतली, एक कुकरचा डबा भरला आहे, पण ती नंतर कमी होते आपोआप शिजल्यावर. तर त्याच्यामध्ये मी आता अर्धा चमचा मीठ टाकते आणि हे पण कडधान्य घेतलं आहे, शेंगदाणे घेतले, त्याच्यामध्ये पण थोडं थोडं मीठ टाकते आणि थोडं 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 पाणी टाकते. आणि भाजीमध्ये पण ना एक ग्लासभर पाणी ओतून घ्यायचं.
आता मी कुकरला ना दोन शिट्या करून घेते. भाजीसाठी मी वाटण घेतलं आहे. वाटण म्हणजे खोबरं घेतलं आहे, कांदा घेतला आहे, थोडी लसूण आहे आणि ह्या मिर मिरच्या आहेत दोन. म्हणजे थोडंसं वाटण लागतं, जास्त वाटण लागत नाही. छोटे दोन चमचे वाटण असलं तरी खूप होतं त्याला. आणि अशी वाटणाची पण छान लागते आणि तुम्ही बिना वाटणाची पण आपण करू शकतो. असंच कांदा फोडणीला टाकून वरून को वरून खोबरं घालून अशी तीसुद्धा सुंदर होते. आणि त्याच्यापेक्षा असं वाटण घातलं तरी पण ती छान होते. त्यासाठी मी वाटण घेतलं आहे. आता मी मी भाजून ते मिक्सरला लावून घेते. भाजी किती झाली शिजून, शिजली पण मस्त बघ, कवळी असल्यामुळे.
हो, बरे शिजले.
छान शिजली, दाणे पण शिजलेत. आता आपण ना फोडणीला टाकूया.
आता पण
तेल तापलं आहे आता. थोडी राई एक चमचा, एक चमचा जिरं आणि या लसूण पाकळ्या चार पाच, थोडासा हिंग, हा कांदा एक छोटा, अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट. आता एक मिनिटभर परतून घेते. कांदा झाला आहे, आता मसाला टाकून घेते एक चमचा. मसाला पण आता संपत आला आहे. मी आता घरी बनवणार आहे, ते तुम्हाला दाखवेन व्हिडिओ. एक चमचा हळद. आता आपण अळू ओतून घेऊ. ते दाणे पण टाकून घेते, शेंगदाणे आणि चवळी.
हा एक चमचाभर गरम मसाला आणि वाटण. वाटण जास्त नाही टाकायचं. आणि मेन गोष्ट म्हणजे कोकम. कोकम आपण टाकून घ्यायचे चार पाच. त्याला अळूला ना खाज असते, त्याच्यामुळे कोकम लागतं. कोकम टाकून घ्यायची चार पाच चांगली. मी कापताना पण मला असं वाटलं होतं की हाताला खाज येईल, पण ती नाही आली. पण तरी पण कोकम टाकायचं. आता मीठ पण टाकून घेते. आता चांगलं शिजवून घ्यायचं दोन मिनिट. आणि मीठ मसाला वगैरे लागला की चेक करायचा. भाजीमध्ये आता मी सगळं टाकून घेतलं आहे, मसाला विसा सगळं झालं आहे व्यवस्थित, मीठ वगैरे. ही भाजी ना एवढीच पातळ असते, जास्त पातळ नसते. ही भाकरीबरोबर खायला वगैरे छान असते, एवढीच पातळ असते. आता मी दोन मिनटं ना झाकण ठेवून वाफ काढून घेणार की मग तयार झाली खायला. अळूची भाजी तयार झाली.
झाली तयार ना?
हो, झाली तयारी. तर गॅस बंद करते आणि डिशमध्ये काढून घेते. पारंपरिक अशी अळूची पातळ भाजी तयार आहे.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
धन्यवाद.